Light, camera, action. अरे हसला तू, हसला.
असा आहे तर भावांनो, welcome back to another episode. मी म्हटलं माझे काही मित्र फिल्म्समध्ये आहे, नागपूरमध्ये थोडीफार शूटिंग सुरू होती, तर आज त्या मित्रांचा फायदा घेऊन आपण शूटिंगवर आलेला आहोत. सर्वात पहिले आपण शूटिंग एक्सप्लोर करू, नंतर कोणाचा इंटरव्ह्यू घेणार आहोत हे तर तुम्हाला थंबनेलवरून माहीतच पडलं असेल नाही का. तर आता सबसे पहिले आपण करू भाऊ शूटिंगची थोडीफार एक्सप्लोर. का म्हणजे डायरेक्टर, असिस्टंट डायरेक्टर मला अलाव करते नाही करत, पण आपण छोटी छुपे नाही का करू, बार थोडंफार करू, थोडंफार दाखवतो, नंतर मग आपण इंटरव्ह्यू डायरेक्ट जाऊ. चला दिली. आता मी थोडा कारा दिसत असेल ते थोडंसं इग्नोर करा. तुम्हाला तुम्हाला कॅमेरा पाहून मला कॅमेरामॅन मला पण हसत आहे. The team of directors, we can't go in there क्योंकि उन्होंने अगर अपने को पकड़ लेगा तो अपने को भगल देंगे, तो इतना ही करो अपन बाहर. I am feeling nervous. माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. एवढा मोठा ऍक्टरचा पहिल्यांदा इंटरव्ह्यू घेतोय मी. मी झालो पागल. Oh God, please, I am so sorry sir, तुमच्या शूटिंग मधून तुम्हाला वेळ मागतोय मी. बसा. शोचं नाव आहे Don't Talk Personal with Ross, where we casually speak. म्हणजे जे मनात आले त्या एकदम मोकळ्या मनाने बोलतो आपण.
हं. हं.
ठीक आहे, तर असं काही सिरियस टॉक नाही आहे. आपण पिक्चराबद्दल बोलूया, तुमच्याबद्दल पण बोलूया आणि करिअर म्हणजे जसं ज्या पद्धतीने आपण करिअर स्टार्ट केलं त्याबद्दल पण सर्व बोलूया.
चालेल.
सुरू करायच्या आधी ना मी आता आम्ही जेव्हा व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा मला खरं हा- माझा जेन्युन प्रश्न आहे हा. हे कोणता कॅमेरा सुरू नाही ना? नाही ना? माझा जेन्युन प्रश्न आहे. सर्व लोक म्हणायचे की काळ्या लोकांना इंडस्ट्रीमध्ये जागा नाही, असं आहे का खरंच?
नाही, नाही, असं कसं ते? <chuckles>
हे सर्वजण मला म्हणायचं तू काळा आहे, काळा आहे, काळा आहे, म्हटलं इंडस्ट्रीमध्ये जागा नाही असं कसं बाबा?
Well, howdy, y'all. Well, did you miss me? I just dug out my boots and threw out the fanny pack, sold the van and got my old Harley back, cranked up the bike and flew out the cul-de-sac, straight to the nearest bar. A C D C on the jukebox, back in black. Got so drunk I singing like a maniac, smoked so much I about had a heart attack. So it's a fact. The rascal is back.
We just wanted to talk about Chameli first of all.
Hmm.
So I just I was I was just I was just searching for your films and I found out that you work in Chameli. How was your experience with Sudhir Mishra and, and the team?
The experience was very nice. Uh, I was very privileged and honored to get the opportunity to work with Mister Such a big director like Mister Sudhir Mishra. And I was just passed out of uh, college. So I was pretty new. I had no experience.
You, you work in a म्हणजे तू एफ टी I वगैरे फिल्म कॉलेज नाही केलं, नॉर्मल कॉलेज आणि नंतर मग डायरेक्ट
नाही, काहीच नाही केलं. कॉलेजमध्ये इंटर कॉलेज कॉम्पिटिशन आणि इंग्लिशमध्ये आहे इंटरव्ह्यू का मराठीत आहे?
थिएटर वगैरे नाही नाही काही नाही, पूर्ण जे लँग्वेज मोकळ्या मनाने बोलायचं, जसं बोलायचं तसं बोल, बिनफिकर, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा अच्छा. ओके ओके.
हा, तो कॉलेजमध्ये होतो आपण, तर कॉलेजमध्ये थिएटर्स वगैरे पण करायचं म्हणजे असं?
हां हां, कॉलेजमध्ये इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्स असायचे वन ॲक्ट प्लेसचे, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचो.
हा,
तिथनं ॲक्च्युली गोडी मला लागली अं, अभिनयाची. हा, गोडी म्हणण्यापेक्षा किडा लागला अभिनयाचा. <laughs> आणि
मग हे जे अभिनय आहे याच्या आधी मग काय विचार केला होता, काय बनायचंय नक्की?
मी एम बी ए करणार होतो. माझं चालू होतं कॉलेजमध्ये असताना कॅटची एक्झाम्स आणि हे सगळं, त्याचे क्लासेस वगैरे, आणि सायमल्टेनियसली हे चालू होतं.
आणि हे अचानक स्विच केला.
हां, म्हणजे प- आणि मला कॉलेजमध्ये असल्यापासूनच प्रोजेक्ट्स मिळत होते. म्हणजे दोन हजार साली सालपासून माझं सुरू झालं प्रोफेशनल हे. अ, नायक नावाची सिरियल करत होतो मी अल्फा मराठीवरती.
हा हा,
सो ती सिरियल करत होतो. कॉलेज संपल्यावरती अ, मग ती फिल्म आली एक let let the wind blow नावाची एक फिल्म केली होती मी, इंडो फ्रेंच प्रोडक्शनची, हिंदी इंग्लिश हे असतं ना, तर त्या त्या टाईपची आर्ट फिल्म फेस्टिवल्सला वगैरे जाते ती. ती खूप चांगली रिसीव्ह झाली होती, तिला खूप चांगला रिस्पॉन्स फेस्टिवल्समध्ये मिळाला होता. आणि त्यानंतर मग अ, तिथे त्या ती फिल्म बघून सुधीर मिश्रांनी मला त्या चमेलीसाठी कास्ट केलं होतं.
ती पिक्चर बघून फिल्म फेस्टिवल म्हणजे ज्युरीज वगैरे होते सुधीर मिश्रा सोबत?
हां, ती हां. अ, नाही, ते ज्युरीज नव्हते, एक शो ठेवला होता
अच्छा
इंडस्ट्रीतल्या लोकांसाठी, डिरेक्टर्स किंवा ओळखीचे वगैरे असे जे आहेत त्यांच्यासाठी.
अच्छा,
तर तिथे त्यांनी ती फिल्म बघितली आणि अ, त्यावेळेस चमेलीचं कास्टिंग वगैरे सगळं सुरू होतं.
हा.
त्यामुळे मग मला ती फिल्म बघून अ, चमेलीचा रोल मिळाला. आणि मग त्यानंतर अ, मी नाटक केलं आणि मग हळूहळू तसा प्रवास सुरू झाला.
नक्की तुला काय आवडतं, फिल्म्स आवडतात की थिएटर्स आवडतात?
अ, त्या दोघांपैकी दोन्ही आवडतात तसं, कारण दोघांचं
नाही, जर मी जर बोलले जर तुला दोन पैकी काहीतरी चूज करायचं.
नाही नाही, करणार ना, सांगतो, बोलू तर दे.
हा हा हा, सॉरी, माझी
म्हणजे त- सांगायला दोन्ही आवडतात, कारण दोघांचेही मीडियम्स वेगळे आहेत आणि चॅलेंजेस वेगळे आहेत. आणि अ, तिकडचं सगळं वावर म्हणजे अ, नाटकामध्ये तुम्ही ॲट अ टाइम तुमचं अख्खी बॉडी दिसत असते, तुमचं वॉक लोक बघत असतात, त्यामुळे अख्ख्या बॉडीवरती फिजिकवरती काम करायला तुम्हाला लागतं. आणि फिल्मचा आवाका खूप मोठा आहे. थिएटर कसं अ, त्या फ्रेममध्येच बसलेलं आहे, त्यामुळे तिथे तुम्ही त्या ह्याच्यामध्ये वन डायमेन्शनल ते असं आहे. त्यामुळे मला फिल्म जास्त अ, करायला आवडतात, कारण त्याच्यामध्ये फाईट्स असतात, डान्स असतात, वेगवेगळे लोकेशन्स असतात, एक छोटं, मला एक ऍक्टर म्हणून वेगवेगळ्या गोष्टी ट्राय आउट करायला जास्त आवडतात, एक्सप्लोर करायला आवडतं, वेगवेगळ्या लोकांबरोबर, डिरेक्टर्स बरोबर काम करायला आवडतं.
एक्सप्लोर करायला आवडतं.
ते मला फिल्ममध्ये करता येतं. आणि फिल्म कसं दीड महिना शूटिंग केलं, दोन महिना शूटिंग केलं, ते झालं, नेक्स्ट फिल्म आपण करू शकतो. नाटकाचं तसं नाही आहे. नाटक चाललं तर ते पाच पाच वर्ष सुद्धा चालतं, सहा वर्ष, त्याला काही अंतच नाहीये. आणि माझं आता नाटक चालू आहे परफेक्ट मर्डर, ते आता त्याचं पाचवं वर्ष सुरू आहे.
कंटि हा, ऍक्च्युली जर नाटक जर आपण काही चूज केलं, ना- नाटकमध्ये पण वेगळे वेगळे डायरेक्टर्स आहेत जे वेगळे वेगळे प्रकारचे करतात, तर नाटकामध्ये तू व्हेरिएशन ट्राय नाही केलंस कधी?
हम्म. केले ना. माझं आता हे चौथं नाटक आहे आणि ते सगळे भूमिका वेगवेगळ्याच आहेत एकदम. म्हणजे नकळत सारे घडले मध्ये असा एक मुलगा होता की ज्याला ऍक्टर बनायचं आहे, पण त्याच्यामध्ये नाटकात असं दाखवून दिलं होतं की एक म्हणजे भुरळून जातात ना युथ.
हम्म. ऍक्ट म्हणजे नाटक कोणतं कोणतं आवडतं तुला सर्वात आधी, सर्वात जास्त
मला सर्वात जास्त क्लोज टू my heart नकळत सारे घडले.
तू केलेलं पैकी
ऍक्टिंग वाईज मला सूर्याची पिल्ले आवडतं माझं.
काय कन्सेप्ट आहे सूर्याच्या पिल्लांची?
आणि सूर्याची पिल्लेची अशी कन्सेप्ट आहे की नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हचं ते नाटक आहे, वसंत कानिटकर यांनी लिहिलेलं नाटक आहे.
बापरे, नाईन्टीन सेव्हन्टी फाय.
हा, आणि ते नाटक मला चॅलेंज असा होता की ती भाषा एकतर खूप त्या काळची अशी ती भाषा होती आणि एकदम शुद्ध marathi, आणि वसंत कानिटकरांची लेखणी म्हणजे त्यांचा इतर नाटकांमध्ये आपण कसं इम्प्रोव्हाइज करू शकतो, त्यांचं एकदम फिक्स, त्यांच्यामध्ये तुम्ही एक डायलॉग पण चेंज नाही करू शकत. हे ते चॅलेंज होतं. म्हणजे एक शब्द इकडचा तिकडे पण नाही करू शकत, इतकं त्या त्यांनी असं लयबद्ध ते सगळं लिहिलं होतं.
काही चेंज नाही करता डायलॉग मध्ये, एकही नाही.
नाही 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 तसं जे तसं बोललं तरच त्याचा इम्पॅक्ट यायचा.
आणि हे हार्ड होतं.
हा, हार्ड होतं ना, म्हणजे त्यासाठी खूप जास्त पाठांतर करायला लागायचं, रिहर्सल करत होत्या, पण ना त्यामुळे ते इझी पण आहे तसं बघायला गेलं तर, कारण फ्लो ठरलेला आहे ना, ते एकदा पाठ केलं की तो फ्लो तसाच येत जाणार.
असं असे कोणते डायरेक्टर ज्यांच्यासोबत तुला काम करायला आवडेल नेक्स्ट? marathi, हिंदी किंवा
डिरेक्टर, सी मी ऍक्टर आहे, मला सगळी बुक आहे, मला सगळे रोल कर वेगवेगळे रोल करायचे आहेत, बऱ्याच दिग्दर्शकांबरोबर मला काम करायचं आहे, मला सगळ्या भाषांमध्ये काम करायचं आहे, त्यामुळे there is no limit. त्यामुळे मी असा विचार नाही करत की मला ह्या डिरेक्टर बरोबर काम करायचंच आहे किंवा काय करायचं.
एका
मी आत्ता जे काम करतोय त्याच्यापेक्षा मला नेक्स्ट लेवल काम करायचं आहे एवढं मला माहिती आहे.
it's it will be always you versus you. प्रत्येकदा तुझ्या वर्सेस तू राहशील, म्हणजे मला इम्प्रोव्हाइज व्हायचंय प्रत्येकदा.
हां हां हां
असं कोणता स्पेसिफिक डायरेक्टर की मला खूपच आवडतो आणि मला यांच्यासोबतच एक एक तरी पिक्चर करायचा आहे, असं एखादी नाव?
मी पिक्चर करायचं आहे मराठीमध्ये, हिंदीमध्ये काय
marathi, हिंदी कोणताही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, आपण त्यांच्यावर बोलूया मग.
हा, म्हणजे तसे ऍक्च्युली एक असं डिरेक्टर असं नाहीये, म्हणजे सगळे मी कारण वर्ल्ड सिनेमा बघतो, त्यामुळे अनेक दिग्दर्शक असे आहेत ना की काय.
जगातला सर्वात सर्व
मला आवडतं दिग्दर्शक वगैरे विचारशील तर स्टीव्हन स्पिलबर्ग आहे.
माय गॉड,
त्यानंतर हो क्रिस्टो, कारण स्टीव्हन स्पिलबर्ग मध्ये व्हेरिएशन खूप आहे.
ते तर आहे.
हा, तो एक शिंडलर्स लिस्ट पण करतो, जुरासिक पार्क पण करतो, टिनटिन पण करतो.
The way he directed the Schindler Schindler's List ना, it's was my God, काय केलेलं आहे त्यांनी.
हा हा
Which one do you like, Schindler's List or Jurassic Park?
Schindler's List. हो.
Obviously, no doubt.
हम्म,
त्यातला आखरीचा सीन मला एवढा इमोशनल वाटलेला आहे, त्या त्यांनी ज्या प्रकारे क्रिएट केलेला आहे ना तो सीन, एवढा इमोशनल वाटतो मला तो सीन पाहून.
हम्म,
मला प्रत्येकदा रड येतो म्हणजे येतोच. त्यांनी काय मदत केलेली आहे ज्यूसला यार, वंडरफुल.
हो.
तुला कधी वाटतं की त्यांच्यासोबत एक तरी पिक्चर केला करायला पाहिजे मी?
अरे म्हणजे काय, मला तर आवडेलच.
अप्रोच वगैरे कधी असं काय?
हा, नाही असं काही नाही. हा, तिकडे एजंट नेमून मी बघीन काहीतरी. <laughs>
अच्छा, ओके. अजून आता ह्या वर्षी कोणते कोणते मूवीज आहेत?
हा, यावर्षी ही फिल्म चालू आहे आता, शूटिंग चालू आहे त्याचं.
काय आहे concept?
बाकी दोन कंप्लीट केले आहेत मी, अं, ते आता रिलीज होतील. आणि एक हिंदी वेब सिरीज सुद्धा केली आहे, ती पण आहे. आणि अं, अजून एक नवीन नाटक सुद्धा करतोय मी.
Why there is a limitation in Marathi film industry? म्हणजे खूप कमर्शियल हिट नाही होत का? असं होत असेल marathi पिक्चरांसोबत?
मेन रिझन मला असं वाटतं की अं, marathi सिनेमाचं कल्चर डेव्हलप नाही झालेलं आहे तेवढं. अं, आणि मध्ये ते खूप गॅप पण पडली. म्हणजे अशोक मामा, रक्षा मामा, सचिन पिळगावकर सर, महेश कोठारे सर यांचा जो एरा होता, त्याच्यानंतर एक अं, बरीच अशी पोकळी पण निर्माण झाली होती अं, marathi सिनेमामध्ये. वेगवेगळे सब्जेक्ट्स निघत नव्हते, कॉमेडी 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 चालू होतं. आता वेगवेगळे सब्जेक्ट्स निघत आहेत, फॅमिली ड्रामा बनतायत, कॉमेडी बनते आहे, ट्रॅजेडीज बनतायत, सस्पेन्स बनतायत, थ्रिलर्स बनतायत. त्यामुळे आता कसं गोष्टी खूप चेंज होत आहेत आता. आणि कमर्शियल सक्सेस, महाराष्ट्र एकदम मल्टीलिंग्युअल आहे ना महाराष्ट्र. म्हणजे साऊथमध्ये कसं कल्चर डेव्हलप केलेलं आहे, ते त्यांच्या याला प्रेफरन्स देतात. इथे डिरेक्ट कॉम्पिटिशन हिंदी बरोबर आहे, बॉलिवूड बरोबर आहे, त्यामुळे स्क्रीन्स मिळवणं वगैरे सुद्धा खूप अ, कठीण होऊन जातं. म्हणजे आता त्यासाठी सरकारनेच काहीतरी करायला पाहिजे, बाकी तसं काही त्याला काही सोल्युशन नाही.
पण आपण जर पाहू, कोर्ट सारखी मूवीज marathi movies आहे, काकण, काकस्पर्श, नंतर कोर्ट, कोर्टचं मी सांगितलं तुला, त्याच्यानंतर कासव, हे marathi movies आहेत.
हम्म.
ह्या मूवीजला अवॉर्ड भेटलेले आहे. अशी पिक्चर बाकी कुठेच पडत नाही, पण हे कमर्शियली हिट नाही होत आहे.
हा, म्हणजे कसं आहे, सिनेमा हा एक बेसिकली हा एंटरटेनमेंट मीडियम आहे.
सर्वच ऑडियन्स तशी नाही पाहत ना, पण म्हणजे खूप ऑडियन्स आहे जी ज्याला जसं आपण अं, जसं हा नट सम्राट पिक्चर आलेला होता, it was a theatrical movie.
लोक हम्म.
म्हणजे तो पिक्चर त्यासाठी बनला होता. तो नाट नाटकावर बेस जरी हो- असेल तरी तो त्या प्रकारचा होता त्या पिक्चर.
पण नटसम्राटची एक लेगसी आहे ना त्यासाठी.
हा, ते तर आहे.
आणि नाना पाटेकर प्लेईंग अप्पा बेलवलकर हे वेगळी अजून एक गोष्ट पडते.
Was a legendary role he played.
हम्म.
Nana Patekar sir, म्हणजे जेवढं बोलू ना आपण सरांबद्दल तेवढं कमीच आहे.
म्हणजे हे सिनेमामध्ये कसं उतरवलं आहे आणि त्यात महेश मांजरेकर डिरेक्टर, त्यामुळे लोकांना ऑफकोर्स उत्सुकता असणारच, कुतूहल असणारच.
महेश मांजरेकर आता जसं आता marathi पिक्चर आलेला होता आपला Mulshi pattern, Mulshi pattern was commercial hit.
हम्म.
त्यानंतर म्हणजे marathi पिक्चरमध्ये पण हिट चाललेत, पण जे पिक्चरची मी नावं घेतो, जसं कोर्ट झालं, जोडाचा कोर्ट होता, त्याच्यानंतर कासव, हे पिक्चर ऍक्च्युली थिएट्रिकल नाही आहेत, पण हे थिएट्रिकलमध्ये चालण्यासाठी आपण काय करू शकतो marathi पिक्चर
कोर्टचं नाव झालं, सगळं झालं, सगळं झालं. मग कोर्ट असा सिनेमा आहे की तो युनिव्हर्सल आहे. तो तर हिंदी भाषिक किंवा इतर भाषिक सुद्धा जो मामीचा एशियन फिल्म फेस्टिवलचा जो प्रेक्षक आहे तो सुद्धा थिएटरमध्ये येऊन बघायला पाहिजे होता ना. मग ते ते जर आले असते तर तो सुद्धा हिट झाला असता सिनेमा ना, कोर्ट सुद्धा.
येऊ
फक्त मराठीमुळे तो नाही झाला.
असू शकते. मी तो सांगितलेलं खूप सुंदर उत्तर आहे.
हम्म. हम्म.
What do think about the late actor Irfan Khan?
Is a legend आहे.
What do want to say about him? Anything?
इतका सहज ऍक्टर मी तरी आतापर्यंत नाही बघितला. म्हणजे सगळे ग्रेट ऍक्टर्स आहेत. म्हणजे पंकज त्रिपाठी आता त्याच्या सहजतेसाठी जाणला जातो किंवा काय, पण इरफान खान म्हणजे नॅचरल आणि सहज याचा याचा एपिटोम आहे. म्हणजे म्हणजे लाईफ ऑफ पाय मधलं त्याचं जे नरेशन आहे आणि त्याचा सीन आहे, नुसता उभा आहे आणि काही चेहऱ्यावरती एक्सप्रेशन नाही, बोलता वन शॉट सीन आहे एकतर तो बोलतोय बोलतोय बोलतोय, माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं वगैरे. काय केलंय त्यांनी? काही नाही केलंय त्यांनी. शांत थिएटरमध्ये सुद्धा शांत वातावरण असतं, तो बोलतोय बोलतोय, म्हणजे एवढं सहज नाही. म्हणजे त्यांनी काहीच हातवारे नाही केले आहेत किंवा चेहऱ्याचे काही असं वगैरे काही काही करायला नाही केलंय. तो असंच फक्त शांतपणे फील करतोय ते moment.
I was so spent.
Even though lunch बॉक्समध्ये पण त्यांनी त्याच प्रकारची ऍक्टिंग केलेली आहे.
हो.
मी जेव्हा माझ्या कलिग सोबत वगैरे बोलतो लंच बॉक्स, तर तेव्हा मी एकच गोष्ट बोलतो की इरफान सारखा ऍक्टिंग तिथे कोणीच नसता करू शकत. No one can do that kind of acting.
हो.
Okay, तर <clears throat> साऊथ सिनेमा ज्या प्रकारचे आता वर्ल्ड म्हणजे पॅन इंडिया होत आहेत, तर marathi पिक्चर पॅन इंडिया व्हायला किती वेळ लागेल किंवा होऊ शकतं का?
हम्म. सी, बजेट ऑल्सो मॅटर्स ना. मराठीचं ते असं एक सर्कल आहे. थिएटर्स मिळत नाही म्हणून पिक्चर चालत नाहीत किंवा काही लोक जास्त बघायला जात नाहीत आणि मग त्यामुळे रिकव्हरी होत नाही पैशाची, मग बजेट्स वाढत नाहीत. ते असं ते सर्कलमध्ये ते अडकलेलं आहे. होपफुली होईल पॅन इंडिया, कोणीतरी करेल.
तू कधी प्रोड्युसर वगैरे बनशील?
<laughs> नाटकाचा नाटकाचा तरी डेफिनेटली बनेन इन नियर फ्युचर.
मूवीज का नाही?
आत्ता विचार नाही केलाय मी त्याचा. नाही कुठे मी म्हणालो.
अच्छा,
<laughs> अरे
नाही, तू थिएटर बोलला ना, मला वाटलं मग मूवीज नाही.
थिएटर करतोय इन नियर फ्युचर.
अच्छा,
हा,
प्रोड्यूस केला तर आम- आम्ही सर्वजण, आमची टीम आहे, नक्की आम्ही तुला अप्रोच करू एकदा एक दिवस.
<laughs> मग तेच. आणि आपलं जे बोलणं झालं होतं, सिनेमा का चालत नाही किंवा काय वगैरे, नाटकं चालतात.
हा, नाटकं ऍक्च्युली म्हणजे मी पण खूप नाटकं
नाटकाला आमचे सेव्हन्टी एट्टी पर्सेंट तर असंच बुकिंग असतं. हाऊसफुल जर नसला तरी सुद्धा ऑन रेग्युलर बेसिस कधीतरी हाऊसफुल झाला तो ठीक आहे. म्हणजे रॉयल ऑपेरा हाऊसमध्ये आम्ही तीन शोज केले आमच्या नाटकाचे, जिकडे साठ वर्षानंतर हे पहिलं नाटक आमचं होतं जे रॉयल ऑपेरा हाऊसमध्ये सादर केलं होतं. त्याआधी बाल बालगंधर्व हे शेवटचे ते तिकडे परफॉर्म करणारे. तिकडे तिकडची कॅपॅसिटी आहे तीन हजारची कॅपॅसिटी आहे.
Six.
हा, सीट्स. आपण तिकीट बघितलं, नॉर्मल पाचशेचं तिकीट आहे, ते सिनेमाचं पण तेवढंच पाचशेचं तिकीट असतं. marathi नाटक आहे एकतर, हाऊसफुल होतं, म्हणजे तीन हजारचे सगळं गेलं होतं. तीनदा असा शो झाला की हाऊसफुल शो तिकडे. खालचं अख्खं ड्रेस सर्कलचं तिकीट तीन हजार रुपयाचं आहे.
My God.
मग तरी येतातच ना, तो marathi प्रेक्षकच आहे ना.
हा.
मग मग असं बोलू शकत नाही की marathi प्रेक्षकांकडे पैसे नसतात, ते विचार करतात.
मग
हे जे असं एक थिंकिंग असायची की फॅमिलीला घेऊन जायचं म्हणजे दीड दोन हजार तिकडे गेले, तीन हजार रुपये गेले, मग बाकीचा महिना कसा चालवायचा वगैरे, हे जे आहे हे रिझन्स पण आधी असायचे वगैरे. सो असं काही नाहीये, तुम्ही कलाकृती चांगली केलीत ना की ती प्रेक्षक त्याला आहेत.
सो do you think की marathi
म्हणजे आता झिम्मा, बाई पण निघाले वगैरे चालतातच ना.
हम्म. सुंदर पिक्चर बनले.
नाही, तुम्ही जर तेच मी सांगतो, तुम्ही इंटेलेक्च्युअल पिक्चर बनवले तरी सुद्धा प्रेक्षकांची नस जर पकडली तर प्रेक्षक भावतो तो पिक्चर. म्हणजे बेसिक माझं एंटरटेनमेंट टू एंटरटेनमेंट आणि आर्ट सिनेमा हे वेगळं घेतलंच तुम्हाला. एंटरटेनमेंट, कोर्ट सिनेमा मला आवडलेलाच आहे, I was entertained. Court cinema, court हा सिनेमा अतिशय ह्युमरस आणि ब्लॅक कॉमेडी त्यांनी जी मांडली होती त्याच्यामध्ये खूपच चांगली होती ती. मी एंटरटेनमेंट म्हणजे म्हणजे तो पिक्चर कोर्ट नाही चालला ठीक आहे, पण काही कुठल्या तरी कुठल्या मार्गाने तुम्ही प्रेक्षकांना हसवलं पाहिजे, रडवलं पाहिजे, त्यांना घाबरवलं पाहिजे किंवा त्यांच्यामधले कुठलेही इमोशन्स जे आहेत, राग आला पाहिजे की हा पिक्चर बघून नाही ही परिस्थिती बदलली पाहिजे किंवा काय त्याच्या आतलं रक्त खवळलं पाहिजे वगैरे, असं कुठल्याच ना कुठल्या तरी मार्गाने एंटरटेन करायला पाहिजे लोकांनी.
पण ॲट the end film फक्त एंटरटेनमेंटसाठीच असं आहे का?
नाही, प्रबोधन करू शकतात, मेन पर्पज एंटरटेनमेंट आहे, त्याच्यानंतर समाज प्रबोधन, थॉट प्रोवोकिंग वगैरे सगळं.
अच्छा, ओके. म्हणजे एंटरटेनमेंट कुठे ना कुठे असलंच पाहिजे पिक्चरामध्ये, त्याच्याशिवाय पिक्चर चालणं कुठेतरी कमी, म्हणजे कुठेतरी अडथळा येऊ शकतो त्याच्यामध्ये.
हो हा, म्हणजे बोर झालं तुम्हाला पिक्चर बघता बघता.
No one will came to watch you definitely.
हा, म्हणजे I am not entertain, मी माझे पैसे खर्च करतोय टू टू गेट एंटरटेन.
तेच आहे.
हो.
साऊथ मूवी ज्या प्रकारचे ॲक्शन मूवीज बनवत आहेत सध्या, असं वाटतं की मराठीमध्ये पण त्या प्रकारचे ॲक्शन मूवी चालू शकतात, म्हणजे महाराष्ट्रात. कारण आपण घर बंदूक बिर्याणी पाहिलं, त्याच्यामध्ये ॲक्शन होती.
हम्म हम्म
नागराज मंजुळे सरांनी ज्या प्रकारे ॲक्शन दाखवायचा प्रयत्न केला, मग साऊथचे खूप सारे सीन साऊथ सारखेच होते, पण तो पिक्चर नाही चालला. तशी पिक्चर अजून साऊथ सारखी अजून जर महाराष्ट्रात बनले तर चालू शकतात, कारण ते तर एंटरटेनिंग असतात ना ऑब्व्हियसली. साऊथ तर एंटरटेनमेंटसाठी आहे.
पण तुला वाटतं मग तीनशे कोटी marathi पिक्चरवरती खर्च केले आता तर तेवढे स्क्रीन्स मिळतील त्याला आणि तेवढे प्रेक्षक येतील बघायला वगैरे.
So is this the only job of government to get the get the maximum screen or what what we can do for that?
नाही, कसं होतं की पिक्चर चालतोय आणि फॉर एक्झाम्पल माझे मस्का नावाचा पिक्चर होता, एक मस्का नावाची फिल्म होती आणि चोरीचा मामलाची फिल्म होती. चोरीचा मामला अमेझॉन प्राईमवरती लोकांनी खूप बघितला आणि खूप त्याची रीच झाली आणि खूप त्याचं झालं, पण तो थिएटरमध्ये चालला नाही पिक्चर. एक आठवडा ठेवला आणि काढावा लागला, कारण marathi प्रेक्षक मंडे फ्राय फ्रायडे सॅटर्डे संडेचा सगळा गेम असतो. मंडेपासून जर पडायला लागला ना तर नाहीच आहे.
कमीच कमीच होतो.
हा हा आणि तानाजी होता तिकडे, तानाजीने स्क्रीन घेतले होते.
दोन दिवस जर चालला
marathi प्रेक्षक आणि हे तानाजी बघायला गेले, चोरीचा मामला नाही गेले. म्हणजे ते जो एक विचार करतात की नेक्स्ट वीक आपण बघूया marathi पिक्चर, आधी तानाजी बघूया, नेक्स्ट वीक बघूया, नेक्स्ट वीक पर्यंत राहतच नाही तो.
राहतच नाही.
हा, तानाजी राहील जर त्यांनी हा विचार केला की आपण पहिला marathi पिक्चर बघूया ह्या विकेंडला आणि ह्या हा वीक marathi पिक्चर पहिला बघूया, तानाजी राहणारच आहे, तो आपण सेकंड वीकला बघूया, तर marathi cinema सस्टेन होऊ शकतो.
Okay, so we'll we'll go to your college life. How is your college life? Tell tell us some memories of your college act वगैरे काय काय करायचं, कशा प्रकारे इम्प्रोवाइज केलं आहेस?
म्हणजे आता कॉलेजमध्ये मला आठवतं मी एंटर करत असताना असं पोटात गोळा आला होता, तो सगळ्यांच्याच येत असेल कदाचित.
गट पेन, ऑडियन्स पाहून गट पेन व्हायचं.
हा? नाही रे, कॉलेजमध्ये एंटर करत असताना बटरफ्लाईज असं आल्या होत्या पोटामध्ये असं.
हा हा okay okay okay
stage fright वगैरे ते तर काय एंट्री घेण्याच्या आधी असतंच थोडंफार.
स्टेज अफेअर आता पण घाबरतो स्टेजला? ऍक्टर
घाबरत नाही, घाबरत मी त्यावेळेस पण नव्हतो. तर हा हा म्हणजे घाबरायचं काय, सी ना, माझे डायलॉग पाठ आहेत, मी माझं काम केलंय, माझं काम मी प्रामाणिकपणे करतो, ते मी तिकडे जाऊन प्रामाणिकपणे करणार आहे.
आधीपासून ब्रेव, आधीपासून ब्रेव आहेस. हा हा हा.
प्रामाणिकपणा असेल तर देवाची साथ मिळते, ते आहे. फार फार तर काय होईल, प्रेक्षकांना आवडेल किंवा नाही आवडणार, अजून नेक्स्ट टाइम काहीतरी चांगलं करेल त्यांच्या प्रतिक्रिया घेऊन किंवा काय.
पण जर ऍक्ट करता करता कुठे कुठे डायलॉग मिस झालाय किंवा चुकला तर मग आपल्याला असं वाटतं ना की बा कुठे चुकलोय आपण, तर आपण घाबरतो खूप जास्त.
हम्म.
तर असं कधी झालेलं?
हा, नाही, मी नाही चुकलो कधी स्टेजवर,
कधीच नाही. आतापर्यंत एकदा पण नाही.
कधीच.
एकदम परफेक्ट.
<laughs> मी चुकलो नाहीच, कधीच नाही चुकलो मी. किंवा डायलॉग विसरलोय, ब्लँक झालोय, डायलॉग विसरलोय, फंबल मारलाय वगैरे असं कधीच नाही.
म्हणजे कधीच नाही. म्हणजे एक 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 सीन प्रिपेअर करायला तुला किती वेळ लागतो? म्हणजे तरी
नाटकाची रिहर्सल करायला एक महिनाभर लागतो.
कंटिन्यू करत असतोस किती किती तास?
हा, कंटिन्युअस. पहिलं एक चार पाच तास असतं, रिडिंग सुरू होतं, एक एक आठवडा रिडिंग करत असतात, मग हळूहळू स्टँडिंग सुरू होते आणि मग शेवटचा एक आठवडा एक दहा तास वगैरे तरी असते रिहर्सल दिवसभर, म्हणजे नऊ ते रात्री नऊ ती असते.
What else do you like to do else acting? Acting सोडून काय दुसरं?
ऍक्टिंग सोडून अं, तसं तर काही मी ऍक्च्युली विचार नाही केला. तसं मला सगळंच आवडतं करायला पा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. आणि अं, म्हणजे ऍक्च्युली हा प्रश्न विचारला की मला असं वाटतं की ऍक्टिंग व्यतिरिक्त काय आवडतं तुला? तर फॉर एक्झाम्पल तुला विचारलं, तुला तुला काय आवडतं? हा?
I am blank.
<laughs>
I love camera, shooting and I like to explore world. मला ट्रॅव्हलिंग करायला खूप आवडतं. हा हा
बरोबर, हे तुला आवडतं, हे सगळं माझ्या फील्डमध्ये आहे, हे मी करतो.
हा म्हणजे तू तुला इकडे तिकडे जावंच लागतं ऍक्टिंगसाठी. पण असं कधी सोलो ट्रॅव्हल किंवा एकटंच जाऊ बा, कुठेतरी एक्सप्लोर करूया, मस्त राहूया. What do like, city or
नाही, मला म- एकटं बाहेर फिरायला वगैरे जायचं तर मला कंपनी लागेल डेफिनेटली. म्हणजे स्पॉन्सर नाही, कंपनी.
स्पॉन्सर? ओके, एकटं एक अच्छा, एकटं कधीच नाही जाऊ शकत तू?
हा. नाही, म्हणजे बोर होईन मी थोड्या वेळात. मग एकटं जाऊन, म्हणजे मी एखाद्या कुठल्या तरी मित्राला तरी विचारीन काय करतोयस किंवा काय.
Who is your best friend?
माझं बेस्ट फ्रेंड आहे, क्लिशे उत्तर देतो, camera.
How often do you, म्हणजे किती किती वेळा भेटत असता, म्हणजे कसं बोलत असता तुम्ही?
आता व्हॉट्सअपमुळे तर सगळंच अ, जवळ आलेलं आहे, त्यामुळे तसे तर रोज इंटरॅक्शन तर रोजच होतो, पण सगळेच बिझी आहेत अ, आपापल्या फील्डमध्ये, त्यामुळे अ, कधीतरी वेळ काढून आम्ही भेटतो. म्हणजे महिन्यातून एकदा भेटतो असं वगैरे नाही, कधी म्हणजे कधी प्लॅन कधी होऊ शकतो. आणि म्हणजे ओकेजन असतील तर आम्ही भेटतोच, बर्थडेज किंवा कोणाचे असतील फ्रेंड्सचे, तेव्हा आम्ही डेफिनेटलीच भेटतो.
पण असं ऑफन असं नाही भेटत, म्हणजे दररोज वगैरे इंटरॅक्शन होत असतो नॉर्मल.
हा, त्यामुळे असं डिस्टन्स ते ऍक्च्युली जाणवत नाही.
नॉर्मल. नागपूरमध्ये तू एक तारीख बसणारच बोललेस, नागपूरमध्ये काय एक्सप्लोर केलंस?
हा. नाही, शूटिंगच करतोय मी. सकाळी उठायचं आठ वाजता, हॉटेलमधनं निघायचं, इथे यायचं, दहा वाजता परत जायचं हॉटेलला.
काहीच एक्सप्लोर नाही केलं nagpur. काय एक्सप्लोर करायचं नागपूरमध्ये? तुला माहिती आहे नागपुरातल्या खास खास जागा माहिती आहे?
नाही, तसं खास खास जागा असं मला माहित नाही. नागपूरमध्ये आधी मी आलोय, अं, पण असं विशेष काही मला तसं कुठे फिरलोय असं मला आठवत नाही ऍक्च्युली. मी लास्ट दोन हजार एकोणीस मध्ये आलो होतो इथे, पण ते सुद्धा नाटक केलं, नाटकाचा प्रयोग केला.
आणि रिटर्न.
हा, आणि रिटर्न.
नागपूरमध्ये सर्वात जास्त फेमस नागपूरचा तरी पोहा असतो.
हम्म, मी जगदीशमध्ये जेवलो होतो, ते मला आवडलं होतं जेवण.
डॉलीची चाय पिलीस?
नाही, मी चहाच पित नाही.
चहा नाही पित?
<laughs> नाही, ग्रीन टी, म्हणजे टी घेतो मी, पण ग्रीन टी घेतो किंवा black coffee without sugar.
मग काय? तू health conscious आहेस खूप.
नाही, मला मी लहानपणापासून चहा कॉफी कधी नाही केलं, फक्त बिस्किट बुडवण्यापुरता चहा कधी कधी, फार रेअरली. नाटकाची रिहर्सल कॉलेजमध्ये वगैरे, नाटकाची रिहर्सल कधी असं केलं, घेतला तर.
कॉलेजमधला रिहर्सलचा, मला रिहर्सलचा एखादी काहीतरी सीन सांग ना, जर यंगस्टरला काय सांगायचं असेल.
आवड नाहीये मला.
Don't give up हे मला सगळ्यात पहिल्यांदा सांगावं असं वाटतं की कंटाळा खूप येईल पण सोडून जाऊ नका. तुम्ही चिकाटी दाखवलीत ना, तिकडे तुम्ही करून राहिलात ना, तर तुमचं काहीतरी होण्याची शक्यता तरी आहे. म्हणजे अं, सर्वात लुझर जो असतो जो ट्रायच नाही करत.
हा.
कारण कॉलेजमध्ये म्हणजे आम्ही आमचा ग्रुप सगळा होता वगैरे, त्यावेळेस कंटाळा खूप यायचा. कारण दिवसेंदिवस अ, बरेच दिवस आम्ही असे इम्प्रोव्हायझेशनच करत बसायचो. म्हणजे आमचे डिरेक्टर येऊन सांगायचे किंवा का की न्यूजपेपर द्यायचे, ह्यातली काही कुठली बातमी घ्या आणि इम्प्रोव्हाइज करा, काही करा. मग ते तुम्ही कॉमेडी कराल ह्याचं, म्हणजे सिरियस सिच्युएशन, सिरियस न्यूज असेल त्याचं तुम्ही कॉमेडी पण करू शकता, किंवा तुम्हाला काय तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा, असं ग्रुप्समध्ये पाडून.
हम्म.
हे दिवसेंदिवस एकांकिका काय येणार आहे काय माहिती नसायचं वगैरे. आम्ही असंच जायचो तिकडे, इम्प्रोव्हाइज करत बसायचो, असंच चालू असायचं. त्यामुळे कंटाळा खूप येण्याची शक्यता असते, त्यामुळे बरेच लोक सोडून पण जातात. तर ते बेसिकली करायचं नाही. जर सांगायचं असेल तर पहिली गोष्ट ते Don't give up.
हम्म.
आणि शिकण्याची वृत्ती कायम ठेवली पाहिजे, कायम नवीन शिक शिकत राहण्याची हे पाहिजे.
तुला कधी इच्छा झाली गिव्ह अप करून द्यायची की आता नाहीच होत यार, आता झालं, मी नाही करू शकत?
नाही, ऍक्च्युली त्याची स्टेज पण नाही आली माझ्या लाईफमध्ये कधी. मे बी माझा अप्रोच आधीपासून असा असेल की गिव्हअप करणारच नाहीये मी, हे तेव्हाच नाही केलं मी गिव्हअप, नाही तर मी तेव्हा करू शकलो असतो ना कॉलेजमध्ये असताना.
What is your family background?
Family background, माझे वडील बी फार्म आहेत, नंतर आई हाऊस वाईफ आहे.
You are not from film background.
आणि आता फिल्मी, माझे वडील नाटकांमध्ये काम करायचे आधी, पण ते नोकरी सांभाळून करायचे, जस्ट हौशी ह्याच्यामध्ये, एकदम खूप प्रोफेशनल ते नव्हतं त्याचं स्वरूप. मग त्यांनी बिझनेस केला होता. मग पण आम्ही जिकडे राहतो दहिसरला mumbai त, तिथे असं वातावरण कल्चरल होतं, माझ्या शाळेत अजिबात नव्हतं. मेन मला तेच सांगतो मी तुला, सुरू झालं कॉलेजमध्ये आल्यानंतर.
हा ते आणि त्यानंतर मग तू फिल्म्स वगैरे केले, म्हणजे फिल्म कॉलेजमधून तुला फिल्मसाठी उचलला आणि फिल्ममधून मग तू चमेली गेला आणि मग तुझं करिअर सीधा हायवर गेलेलं आहे.
हा हा म्हणजे आहे आता राहिलं माहित नाही. रेडी आहे का?
ठीक आहे, थांबायचं, चालेल चालेल, माईक काढून घेऊ मी.
हा, सीन देऊन येतो. हा देऊन येतो. हा माहित.
Thank you.
तर हाच व्हिडिओ आम्ही पुन्हा कंटिन्यू करणार होतो, पण अनिकेत सर पुन्हा भेटलेच नाही, कारण त्यांची डेटच अवेलेबल नव्हती. आम्ही प्रयत्न खूप केला पण अवेलेबलच नाही. नाईटचा शूट होता, मग त्यांचा दिवसा शूट होता आणि ते खूप जास्त एक्झॉस्ट होत होते. तर मी म्हटलं दिवस पण जवळ आलेले इंटरव्ह्यूचे, मी आता म्हणजे उद्या जेव्हा रिलीज होणार आहे बारा वाजता, आता रात्रीचे तीन वाजता मी हा व्हिडिओ एडिट करायला बसलेला आहो. आतापर्यंत सरांची वाट पाहिली पण आउटरो करायसाठी पण वेळ नाही भेटला. So I am so sorry. जर पुन्हा कधी भेटलं तर नक्की पूर्ण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद.